हा आपला महत्वाचा घटक आहे. आता रस्ते सुरक्षा म्हणजे काय? आपण रस्त्यावरून चालत असताना काही रस्त्याचे काय करावं लागतात आपल्याला? नियम पाळावे लागतात. रस्ते सुरक्षेचा महत्व काय आहे? काही नियम पाळावे लागतात. तुम्ही जेव्हा रस्त्यानं मोठ्या मोठ्या शहरात जातात त्यावेळी तुम्हाला काही सिग्नल दिसतात. सिग्नल म्हणजे काय? लाईट दिसतात. बरं, तुमच्या भाषेत बरोबर सांगितलं, लाईट. तर ते किती रंगाचे लाईट असतात रे? तीन रंगाचे असतात. कोणाला कलर सांगता येतो? रंग कोणाला सांगता येतो?
हिरवा, पिवळा, लाल.
कोणते कोणते रंग असतात? हा,
हिरवा, पिवळा, लाल.
हिरवा, पिवळा, लाल.
लाल.
आता या तीन रंगाची असलेली कविता वर्ग तिसरी मध्ये आहे आणि तिचं नाव आहे ट्रॅफिक दादा. आणि ही ट्रॅफिक दादा ही कविता आपण कृतीयुक्त सुद्धा करणार आहोत. या ज्या तुमच्या दिदी दिसतात यांना ट्रॅफिक दिदी म्हणलं तरी चालतं. आता या ट्रॅफिक पोलिसासारखं ते गीत म्हणणार आणि त्या गीताच्या सोबत तुम्हाला सुद्धा ते गीत म्हणायचं आणि ऍक्शन करता आली तर ऍक्शन सुद्धा करायची. तर बघा, तर तुम्ही बरोबर सांगितलं, जे ते तीन जे लाईट आहेत, दिवे आहेत, त्या प्रत्येक दिव्याचा एक अर्थ आहे. तो अर्थ हा ट्रॅफिक दादा म्हणजेच काय, पोलिसामध्ये सुद्धा प्रकार असतात. हा ट्रॅफिक दादा कसं सांगतो ते आता त्या गीताद्वारे पहिल्यांदा तुमच्या समोर सादर करणार आहे आणि तुम्हाला तशी कृती सुद्धा करायची आहे. चला चला म्हणलं की असा बरोबर गोल राऊंड फिरला पाहिजे, कळलं का? थांबा म्हणलं की थांबले पाहिजे, आहे की नाही? लक्ष ठेवा. आता 1 2 3 स्टार्ट. हा, मोठ्या आवाजात
ट्रॅफिक दादा, दादा, सांगा सांगा तुमची भाषा आम्हाला सांगा.
म्हणा, ट्रॅफिक दादा, ट्रॅफिक दादा
आम्हाला सांगा तुमची भाषा. छोट्या एकच गलका, ट्रॅफिक दादा म्हणाले ऐका.
म्हणा,
छोट्याचा एकूण एकच गलका, ट्रॅफिक दादा म्हणाले ऐका. छोट्याचा एकच गलका, ट्रॅफिक दादा म्हणाले ऐका.
मोठ्यानं.
दिसला समोर लाल दिवा, गाडीला तुमच्या ब्रेक लावा.
ब्रेक लावा,
दिसला समोर लाल दिवा, गाडीला तुमच्या ब्रेक लावा.
ब्रेक लावा.
खांबावर दिसला पिवळा दिवा, इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा.
आधी ऐकून घ्या, बंद कर, बंद कर.
तुमची भाषा आम्हाला सांगा.
तुमची भाषा आम्हाला सांगा.
ट्राफिक दादा सांगा सांगा.
ट्रॅफिक दादा सांगा सांगा.
तुमची भाषा आम्हाला सांगा.
तुमची भाषा आम्हाला सांगा.
छोट्यांचा ऐकून एकच गलका.
छोट्यांचा ऐकून एकच गलका.
ट्राफिक दादा म्हणाले ऐका.
ट्रॅफिक दादा म्हणाले ऐका.
दिसता समोर लाल दिवा.
दिसता समोर लाल दिवा.
गाडीला तुमच्या ब्रेक लावा.
गाडीला तुमच्या ब्रेक लावा.
दिसता समोर लाल दिवा.
दिसता समोर लाल दिवा.
गाडीला तुमच्या ब्रेक लावा.
गाडीला तुमच्या ब्रेक लावा.
खांबावर दिसता पिवळा दिवा.
खांबावर दिसता पिवळा दिवा.
इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा. खांबावर दिसता पिवळा दिवा.
खांबावर दिसता पिवळा दिवा.
इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा.
इकडे तिकडे नीट लक्ष ठेवा.
हिरवा दिवा लागेल तेव्हा
हिरवा दिवा लागेल तेव्हा
गाडी तुमची पुढे चालवा.
गाडी तुमची पुढे चालवा.
हिरवा दिवा लागेल तुमचा, गाडी तुमची पुढे चालवा. लावाल वाहन नो पार्किंगला. हा, थांबा, स्टॉप करा. लावाल, ए अरे, बंद कर तिकडे. नीट उभं राहा. लावाल वाहन नो पार्किंगला, होईल दंड नक्कीच तुम्हाला. लावाल वाहन नो पार्किंगला, होईल दंड नक्कीच तुम्हाला. खूप दूर वाहन सोडता, दुरुस्ती करा वेळ लावता. खूप दूर वाहन सोडता, दुरुस्ती करा वेळ न लावता. पाळा नियम वाहतुकीचे, संकट अपघाताला नको निमंत्रण, वेगावरती ठेवा नियंत्रण. अपघाताला नको निमंत्रण. ट्राफिक दादा सांगा सांगा, तुमची भाषा आम्हाला सांगा. ट्राफिक दादा सांगा सांगा, तुमची भाषा आम्हाला सांगा.
हा, बंद कर, बंद कर. ट्रॅफिक दादा या कवितेमध्ये, हे माधू, ट्रॅफिक दादा या कविता शिकण्याचा उद्देश, कृती करण्याचा उद्देश हा आहे की तुम्हाला वाहतुकीचे नियम माहिती झाले पाहिजे. जेव्हा तुम्ही शहरात जाता त्यावेळी वेगवेगळ्या रंगाचे, तीन रंगाचे काय असतात, दिवे असतात. आणि या कवितेमध्ये छान पद्धतीनं, सोप्या पद्धतीनं तुम्हाला काय केलेले आहे, हे सांगितलेले कवितेच्या आधारे. म्हणजे लाल दिवा आला की काय करायचंय? थांबायचंय, बरोबर? हिरवा दिवा लागला की काय करायचंय? पुढे चालायचंय, आहे की नाही? आणि त्याच्यानंतर पिवळा दिवा लागला की काय करायचंय? इकडे तिकडे बघायचंय की काही वाहन येतंय का. म्हणजे अशा पद्धतीनं तुम्हाला वाहतुकीचे नियम, सुरक्षेचे, वाहतूक सुरक्षा, रस्ते सुरक्षा या आनंददायी शनिवारमध्ये आज आपण पाहिलं आणि तुम्ही सुद्धा छान पद्धतीनं कृतीयुक्त आपण हे गीत पाहिलेलं आहे. खूप खूप धन्यवाद.